गेली काही दिवस उन्हाने हैराण झालेल्या पावसाने आज कोल्हापूर जिल्ह्याला दुपारी वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाने झोडपले आणि क्षणार्धात रस्त्यावर पाणी पाणी झाले. अनेक वाहने पाण्यातून मार्ग काढीत जात होते. त्यामुळे उष्णतेने हैराण झालेल्या नागरिकांना दिलासा मिळाला आहे.
कोल्हापूर पुणे रस्त्यावर शिये फाटा ते टोप या रस्त्यावर आज मोठ्या प्रमाणात धुळीचे वादळ आलेले आहे आणि आपण पाहता की नॅशनल हायवेवर काहीही पुढील दिसत नाही. या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये धूळ उठत आहे आणि आपण आपल्यासमोर पाहता की केवढ्या मोठ्या प्रमाणात धुळीचे वादळ आहे. शिये फाटा ते टोप या दरम्यान एवढ्या मोठ्या प्रमाणात आज धुळीचे वादळ आलेले आहे.